सोलापूरची रणरागिणी खासदार प्रणितीताई शिंदे यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. तसंच राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या सोनियाजी गांधी यांनाही वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक संजय हेमगड्डी, माजी महापौर, सोलापूर महानगरपालिका. प्रणितीताई शिंदे, तुम जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. प्रणितीताई शिंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सोलापूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील एकशे तीन वर्षे जुना ब्रिटिशकालीन रेल्वे पूल पाडण्यासाठी यंत्रणा सज्ज झाली असली तरी या भागातील नागरिकांनी जोपर्यंत पर्यायी रस्ता होत नाही तोपर्यंत हा पूल पाडू देणार नाही अशी भूमिका घेतल्यामुळे प्रशासनासमोर अडचण निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस युवकतर्फे आज मरीआई चौक येथे सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना बोलवून एक निवेदन देण्यात आलं. सोलापूरचे उपायुक्त गौहर हसन यांनी हे निवेदन स्वीकारलं. यावेळी बोलताना या भागातील जनतेने आम्हाला पर्यायी व्यवस्था करून द्या, तेव्हाच हा पूल पाडू देऊ अशी भूमिका घेतली आहे.
भैया चौक ते मर्या चौक ह्या पुलावरील जी वाहतूक आहे ती रहदारी बंद करण्यात येणार आहे. पण या भागातील तिन्ही मतदारसंघातल्या आमदारांनी काही कुठलीही प्रक्रिया हस्तक्षेप केला नाही. आज ह्या भागातील लोकांच्या नागरिकांची गैरसोय होणार आहे आणि या भागात सोलापूर शहरातील भाजपच्या तिन्ही मतदारसंघाला जोडणारा हा भाग असून सुद्धा कुठल्याही आमदारांना हस्तक्षेप करत नसल्यामुळे आम्ही उद्या इथं रस्ता बंद होऊ देणार नाही. आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. प्रत्येक घरातला माणूस बाहेर काढून इथं आम्ही आंदोलन करणार आहे. जोपर्यंत पर्याय सक्षम व्यवस्था होत नाही तोपर्यंत आम्ही हा पूल बंद होऊ देणार नाही.
च्या दरम्यानमध्ये दरम्यान जे ब्रिटिशकालीन जे रेल्वे ब्रिज जे आहे त्या संदर्भातला विषय आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी घेतला गेलेला आहे. सन्माननीय ह्या सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त, उपायुक्तांना मी विनंती केली होती आणि प्रत्यक्षामध्ये आपण त्या ठिकाणी वाहतूक नियंत्रण शाखेचा अधिकारी मरे चौकामध्ये तुम्ही पाठवा अशी विनंती केल्यानंतर त्या विनंतीला मान देऊन सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. डीसीपी हसन साहेब आले होते, एसीपी किरटकर साहेब आले होते. सध्या सद्य परिस्थिती या ठिकाणी मांडलेली आहे. जोपर्यंत मरे चौक आणि भैया चौका चौकामध्ये जे असलेला जो ब्रिज आहे ह्यावर येण्या जाणारी जी की वाहनांची जी संख्या आहे ती हजारोमध्ये आहे. जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था, विशेषतः म्हणजे लक्ष्मी चाळकडे जाणारा रस्ता आहे आणि इकडे चोपन्न मीटरकडे जाणारा रस्ता जो जो आहे म्हणजे दमानी नगर शेटेनगरकडे या ठिकाणी जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था तुम्ही करत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही ह्या ठिकाणी ब्रिज पाडू देणार नाही. ह्या ब्रिजच्या पाडकामाला किमान अजून एक आठ दहा दिवस सावकाश होऊ दे, तुम्ही पुढे टाकला दहा पंधरा दिवस, परंतु या ठिकाणी नागरिकांची होणारी जी काही वाहतुकाची जी कोंडी आहे, विद्यार्थ्यांचे विषय आहेत, कामगारांचे विषय आहेत, कारण की हा मुख्य रस्ता असल्यामुळे या ठिकाणी शाळा, कॉलेज येण्या जाणाऱ्या कामगारांना देखील कामाला जाताना हाच मार्ग आहे. जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था माननीय ह्या सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त, वाहतूक नियंत्रण शाखा हे सगळ्यांनी जबाबदारी घेऊन सक्षम पर्याय पर्यायी व्यवस्था करावी अशी आमची विनंती आहे. जर ती विनंती स्वीकारली नाही तर आम्ही सत्ताधारी पक्षातले देखील रस्ते सगळे आम्ही पदाधिकारी रस्त्यावर उतरू आणि हे मात्र पूल आम्ही पाडू देणार नाही.
पुलाचं काम प्रलंबित आहे. हे इथं उपस्थित सर्व पक्षीय ह्या भागातले रहिवासी आहेत. या पुलावरून रोज दोन लाख लोक जातात येतात. या भागातला पूर्ण हा सोलापूर शहराला असणारा हा ब्रिज आम्ही सुच पर्याय सुचवले. खासदारांच्या नेतृत्वाखाली आयुक्त साहेब असतील, पोलीस आयुक्त साहेब असतील, डीआरएम साहेब असतील, त्यांच्याकडे मिटिंग झाली, पर्यायी मार्ग सुचवलेत. लाईटची व्यवस्था नाहीये, महिला वगैरे दोन वर्ष कसे येणार हा आमचा आहे. पक्ष व्यवस्था होणार नाही तोपर्यंत हा पूल आम्ही पाडू देणार नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.
राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या सोनियाजी गांधी आणि सोलापूरच्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक बावीस मध्ये विविध ठिकाणी महिलांना स्वेटर वाटप, अपंग वयोवृद्धांना आधारासाठी काठी वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजक आहेत सौ राजनंदिनी गणेश डोंगरे, सोलापूर शहर काँग्रेस कमिटी, प्रभाग क्रमांक बावीस. राष्ट्रीय नेत्या सोनियाजी गांधी आणि खासदार प्रणिती शिंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सौ राजनंदिनी गणेश डोंगरे, प्रभाग क्रमांक बावीस.